हाय, हॅलो, नमस्ते. फ्रॉम इंडियन किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. छान कैऱ्या यायला लागलेल्या आहेत बाजारात आणि कैरीचा आज आपण मस्त असा आंबट गोड तिखट चटपटीत असा methamba कसा करायचा ते बघणार आहोत. याकरता आपण इथे kairi घेतलेली आहे. एक kairi मी घेतलेली आहे, त्याची सालं काढून याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवूया, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल तापत आलं, त्यात एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. हे तडतडलं की आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हिंग. आता याला यामध्ये टाकणार आहोत एक चमचा बडीशोप आणि अर्धा चमचा मेथीदाणा. तर याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एक दोन तीन फोडी आपण यामध्ये कैरीच्या टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित परतवून घेऊयात. ह्या फोडी टाकल्याने काय होतं, आपली जी फोडणी असते ना ती जळत नाही. त्याचबरोबरीने आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया यामध्ये, जेणेकरून फोडणी जळणार नाही. आणि याला छान परतवून घेऊयात. याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. इथे आपण गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे, म्हणजे आपली हे जे मोहरीन ते आहे ते व्यवस्थित परतलं जाईल आणि जळणारही नाही. आता यामध्ये मला थोडासा हिंग कमी वाटला म्हणून मी टाकला. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, त्यानंतर लाल मिरच्या. आता तुमच्याकडे जर लाल मिरच्या असतील वाळवलेल्या तर त्या टाकलात तरीही चालेल. ही बोर मिरची मी यामध्ये टाकली, थोडीशी तिखट असते. याला छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत काश्मीरी लाल तिखट. इथे एक छोटा चमचा मी काश्मीरी लाल तिखट टाकला आहे. याने रंग छान येतो पण तिखटपणा नसतो. आणि आपण अर्धा चमचा, अर्ध्यालाही कमी असा मसाला टाकलेला आहे. जो मसाला तुमच्याकडे असेल तो टाकलात तरीही चालेल. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, नाही टाकलात तरी चालेल. त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेतले कैरीच्या फोडी आणि याला व्यवस्थित छान हलवून सगळा मसाला कोट येईल एवढं व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आणि यामध्ये टाकूया पाणी. पाणी आपल्याला कैरीच्या फोडी शिजतील एवढं टाकायचं आहे, जास्त नाही. आणि याला छान थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे आणि थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला याला. आता बऱ्याच ठिकाणी ही कैरीची भाजी म्हणून सुद्धा खाल्ली जाते. आपण methamba म्हणून करतो, पानात थोडंसं साईडला तोंडी लावायला काहीतरी हवं म्हणून आपण हे करत असतो. अगदी छान याची चव चटपटीत गोड आंबट तिखट अशी असते. बऱ्याच ठिकाणी ही kairi, मेथी kairi म्हणूनही याची भाजी केली जाते, जी पोळीबरोबर खातात. आता यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. इथे गूळ आपल्या आंबटपणावर, कैरीचं आंबटपणावर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. साधारण मी इथे अर्धा कप गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आणि याला आता छान वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. इतकं त्याला शिजवायचं आहे की जो गुळाचा असा ती चक चकचकाकी असते ती पाण्याला यायला हवी, इतकं आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता ह्याला छान मस्तपैकी कैरीला शिजोपर्यंत आपण वाफवून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर इथे आपली छान अशी भाजी kairi आपली शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपला असा छान असा चटपटीत गोड आंबट तिखट methamba तयार आहे. यामध्ये आपण जी मेथी टाकली आहे ना, याची चव अप्रतिम लागते खाताना. सो तुम्ही करून बघा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.